पद्मश्री सुभाष पाळेकर साहेब यांनी रविवारच्या या लेखामध्ये अहंकारापासून सेवेकडे या आशयाचं हे आर्टिकल लिहिलं आहे. आणि यामध्ये ते म्हणतात की देवानं आपल्याला पुरेसं दिलेलं आहे, किंबहुना जास्त दिलेलं आहे आणि म्हणून आपण त्याचा अहंकार न करता आपला सेवाभाव निर्माण करावा. आपले जे धनद्रव्य आहे यावर इतरांचाही हिस्सा आहे, असा या पेजचा आशय आहे. म्हणतात की आपल्या या उत्पन्नातील काही हिस्सा समाजाला द्यावा, म्हणजे जेणेकरून आपले भारताचे जे 150 कोटी लोक आहेत ते सर्व सुखानं, समृद्धीनं, चांगल्या रीतीनं जगू शकतील. कारण त्यांच्याकडे अन्न, पाणी, औषध, रोजगार अशा कित्येक गोष्टींची त्रुटी आहे. आणि म्हणून ते म्हणतात की आपल्याकडे दोन प्रकारचे घटना आहेत. एक आपली लिखित घटना जी आपण जगतो आणि एक नैतिक मूल्य. तर नैतिक मूल्य विचारात घेऊन आपण समाजसेवेमध्ये रममाण राहावे. लेखाच्या शेवटच्या भागात ते म्हणतात की समाजामध्ये शेतकरी, मजूर, गरीब, विधवा असे कित्येक लोक आहेत, त्यांचं म्हणणं ऐकून घ्या, त्यांचे प्रश्न ऐकून घ्या, त्यांच्या काय समस्या आहेत आणि त्या तुम्हाला सुकर कशा करता येतील याकडे ते लक्ष वेधतात. तसंच ते लेखाच्या शेवटी सुभाष पाळेकर कृषी पद्धतीकडेही ध्यान आकर्षण करतात. त्यासाठी ते म्हणतात की आपण लोकांचे ग्रुप तयार करावेत, रविवारी किंवा अन्य सुट्ट्यांच्या दिवशी त्यांच्या भेटीला जावं आणि त्यांना सहकार्य करावी, सेवाभाव निर्माण करावा. तर असा हा लेख आहे. आणि यानिमित्त आपण कुठल्याही सत्संगात गेलं, कुठल्याही धर्मामध्ये गेलं तर आपल्या उत्पन्नाचा विशिष्ट भाग समाजाकरता दिलाच पाहिजे, हे आपल्याला शिकवण मिळतं.